घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सुमित्रा नानांच्या रूममधून तडकाफडकी बाहेर आलेली आहे. तिला आता इकडे ऋषिकेश विचारण्याचा प्रयत्न करतोय, आई काय झालं, नाना काय बोलले? यावरती सुमित्रा आता मात्र सांगायला लागते, अरे तुला काय सांगू, या सगळ्यामध्ये नाना जे काही बोलले आहेत ना ते खूपच विचित्र आहे. यावरती आता मात्र ती म्हणते, ऐश्वर्या ऐश्वर्या इकडे ये, असं म्हणत रागारागात ऐश्वर्याच्या इकडे धावत पळत ती जाते. ऐश्वर्या चांगलीच घाबरते आणि सुमित्रा तिला सांगते, तू माझी खोटी शपथ घेतलीस आणि तू आम्हाला सगळ्यांना सांगितलंस की जानकीने या सगळ्यामध्ये नानांना पाडले. यावरती आता मात्र ऐश्वर्या गडबडते आणि नाही हो नाही ते नाही. सुमित्रा चांगलीच चिडते, तू माझ्या मुलाची सारंगची खोटी शपथ घेतेस, माझी खोटी शपथ घेतेस, नानासाहेबांना मारण्याचा प्रयत्न करतेस, तुझा खेळ संपला, असं म्हणत खाडकन अख्ख्या अख्ख्या सगळ्या हॉस्पिटलच्या समोर आता सुमित्राने ऐश्वर्याच्या खणखणीत थोबाडीत ठेवून दिलेली आहे. यामुळे आता मात्र आता मात्र सगळं हॉस्पिटल ती गोष्ट पाहायलाच लागतो. सगळ्या हॉस्पिटलमध्ये आता ती गोष्ट होते आणि आता सगळेच जण हादरतात. त्यावरती आता जानकी म्हणते, आई मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सुमित्रा सांगते, ताबडतोब ऋषिकेश तू आत्ताच्या आत्ता इकडे पोलिसांना बोलव. पोलिसांना बोलवल्यावरती ताबडतोब आता मात्र पोलिसांना ह्या ऐश्वर्याला ताब्यात दे. ही ऐश्वर्या आणि सयाजीराव या सगळ्यांनी या घरामध्ये कीड लावण्याचा प्रयत्न केलाय आणि आता तो प्रयत्न मला पूर्णपणे हाणून पाडायचा आहे. बास झालं, हिची नाटकं मला जानकीच्या विरोधात भडकवण्याची सगळी नाटकं हिची करून झालेली आहेत. त्यामुळे त्यामुळे आता मात्र मी हिला अजिबात सोडणार नाही, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश सांगतो, आई आपण घरी जाऊया का आधी? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, नको, हिला इथूनच हॉस्पिटलमधूनच डायरेक्ट पोलीस स्टेशनला पाठव. तोपर्यंत आता ऐश्वर्या भानावरती येते. ॲक्च्युली हे सगळं सुमित्राचं स्वप्न असतं, पण हे जरी सगळं सुमित्राचं स्वप्न असलं तरी ऐश्वर्याची फोलखोल आता होणार असते, पण एका वेगळ्या पद्धतीत आणि धूमधडाक्यात. इकडे आता ऐश्वर्या घाबरते, सगळेजण पाहायला लागतात की काय झालं नक्की. त्यावरती मग मात्र इकडे सत्यामध्ये म्हणजे स्वप्नातून ऐश्वर्या बाहेर येते आणि काय झालं आई, नाना काय बोलले असं विचारायला लागते. त्यावरती इकडे मात्र लगेचच सुमित्रा म्हणते, या सगळ्यामध्ये नानासाहेब मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या तोंडून व्यवस्थित शब्द नाही फुटत आहेत. त्यांना या सगळ्यामध्ये काहीच कळत नाही आहे की ते काय बोलतायत हे मला समजतच नाही आहे. त्यामुळे जानकी मला वाटते की डॉक्टर म्हणतायत की आपण त्यांना घरी घेऊन जाऊया. इथपर्यंत आता सुमित्राचा जानकीवरती पूर्णपणे विश्वास बसलेला असतो, कारण कारण शर्वरीने सुमित्राचे डोळे उघडलेले असतात की आपण ऐश्वर्यावरती नाही विश्वास ठेवू शकत, आपण विश्वास ठेवू शकतो तो फक्त आणि फक्त जानकी वहिनीवरती. असं म्हणत जे आता इकडे ऐश्वर्याला ऐश्वर्यावरती विश्वास न ठेवता जानकीवरती शर्वरीने विश्वास दाखवल्यामुळे सुमित्राचा पण विश्वास डळमळीत झालेला असतो आणि ऐश्वर्या देवाचे आभार मानते. चला, नानांना काही समजलं नाही हे तर एक प्रकारे उत्तमच झालेलं आहे. म्हणजे नाना काही बोलू शकले नाहीत, आईंना काही समजलं नाही हे तर खूपच चांगलं झालंय. पण इकडे जानकीला खूप राग आलेला असतो आणि काहीही झालं तरी ऐश्वर्याची भांडेफोड ही करायचीच हे तिने ठरवलेलं असतं. नाना काही बोलू शकत नाहीयेत याचा अर्थ शुद्धीवरती आल्यावर नाना काही सांगणार नाहीत असा होणार नाहीये. मग आता जानकी नऊ दिवसाचा नऊ दिवसाचा पूर्णपणे अखंड उपवास ठेवते नाना शुद्धीवरती येऊन काही शब्द बोलण्यापर्यंतचा. मग मात्र नानासाहेबांची आता हॉस्पिटलमधून घरी रवानगी होते. नानासाहेब घरी येतात. सुमित्रा डोळ्यात तेल आणून त्यांची काळजी घेत असते. काहीही झालं तरी सुमित्राला या सगळ्यामध्ये जो काही खरा प्रकार आहे तो जाणून घ्यायचाच असतो. त्यामुळे सुमित्रा नानांच्या आजूबाजूलाच असते. कारण एक तर आता मात्र इकडे जे सांगितलेलं असतं इकडे शर्वरीने की ऐश्वर्यावरती तू विश्वास ठेवू नकोस, ते सगळं तिला पटलेलं असतं. कुठेतरी हे सगळं पटल्यामुळे आता सुमित्रा नानांच्या आसपास असते आणि ती नाना शुद्धीवरती येण्याची किंवा नानांनी या सगळ्यामध्ये काहीतरी सांगण्याची वाट पाहत असते. नाना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, नाना शुद्धीवरती येत असतात, परत त्यांची आता शुद्ध जात असते आणि त्यामुळे पुन्हा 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 या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे नानांच्या तोंडून शब्द फुटता फुटता राहत असतात आणि त्याच वेळेला इकडे सुमित्रा नानांकडून शब्द काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यातच असा जानकीचा निर्जळी उपवास चालू असतो. त्यातच आता इकडे ऐश्वर्या सांगण्याचं काम करत असते की हे बघ आई, मला असं वाटतंय की जानकी वहिनी जो उपवास करते ना तो नानांच्या भल्यासाठीच करते आहे. तू जानकी वहिनीवरती पुन्हा पुन्हा असा संशय घेऊन ती तिला या सगळ्यामध्ये उगाचच तू न या सगळ्यामध्ये तिच्यावरती डाऊट घेऊ नकोस. मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तिने काही चुकीचं केलेलं आहे किंवा ती काही चुकीचं करत आहे. तू जानकी वहिनीला समजून घे आणि तिला या सगळ्यामध्ये विश्वासात घे, कारण तिचं म्हणणं खरं आहे. यावरती सुमित्रा म्हणते मग जानकीच्या म्हणण्यानुसार ऐश्वर्याने ना ढकललेलं आहे. मग आता इकडे शर्वरी सांगते मी तुला एक गोष्ट सांगू का, मला ना जानकी वहिनीवरती पूर्णपणे विश्वास आहे. ज्या वेळेला माझं नातं आणि आता विक्रांतचं नातं जेव्हा तुटायला आलं होतं त्यावेळेला त्यावेळेला सुद्धा आता इकडे जानकी वहिनी मध्यस्थी केली होती. म्हणजे तुला खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या हे नातं तोडायला निघाली होती. ती मला भडकवत होती. मला भडकवता भडकवता तिने मला सांगितलं पण होतं की तू हे सगळं सोडून दे, पण मी त्यावेळेला जानकी वहिनीचं ऐकलं नसतं तर माझं आणि विक्रांतचं नातं हे कधीच संपुष्टात आलं असतं. तू आत्तापर्यंत सगळ्या गोष्टींचा विचार कर. प्रत्येक वेळेला जानकी वहिनी आपल्या पाठीशी खंबीर उभी राहिलेली आहे.
त्यावरती सुमित्रा म्हणते, तू म्हणतेस ते बरोबर आहे. त्यावरती आता तिला शर्वरी म्हणते, तू एक काम कर, तू न ऐश्वर्यावरती नजर ठेवून राहा, म्हणजे नानांच्या खोलीमध्ये ती गेल्यावर ती लक्ष ठेव आणि जानकी वहिनी गेली ना तरीसुद्धा लक्ष ठेव. त्या दोघी ज्या ज्या वेळेला नानांच्या रूममध्ये जातील त्या त्या वेळेला तू लक्ष ठेव आणि तू त्याच्यावरून अंदाज काढ की काय खरं काय खोटं, तुला कोणत्या गोष्टीसाठी विश्वास ठेवायचा आहे, कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. आता इकडे जानकी ज्या ज्या वेळेला देवळामध्ये एंटर करत असते, सुमित्रा तिचा पाठलाग करत असते. सुमित्रा तिचा पाठलाग करत आता मात्र जानकी देवळात जाऊन काय करते हे पाहत असते. पण जानकीने नऊ दिवस अखंड व्रत केलेलं असतं आणि नऊ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं अन्न पाणी न घेण्याचा तिचा निर्णय असतो. त्याच वेळेला मग मात्र आता पुजारी बुवा जानकीला सांगतात, जानकी आज तीन दिवस झालेले आहेत, अजून तुला अजून तुला किती दिवस करायचे आहेत तर सहा दिवस जमेल ना तुला? जानकी सांगते, सहा काय, अजून कितीही दिवस नानांसाठी जर मला त्याग करावा लागला तर तो त्याग करायला मी तयार आहे, फक्त माझ्या नानांना बरं वाटू दे इतकंच मला म्हणायचं आहे. असं म्हणत जानकी आता मात्र या सगळ्यामध्ये जे व्रत करत असते ते स्वतः डोळ्याने इकडे सुमित्रा पाहते आणि त्यानंतर सुमित्रा गुरुजींची भेट घेते. गुरुजींची भेट घेतल्यावरती सुमित्रा गुरुजींना विचारते. त्यावरती गुरुजी म्हणतात, ज्या वेळेला नानासाहेब पडले होते त्याच वेळेला या सगळ्यामध्ये नानासाहेबांच्या मदतीसाठी किंवा नानासाहेबांना शुद्ध यावी यासाठी ही मुलगी इकडे आली होती. माझ्याकडून खूप मोठं व्रत घेतलंय, नऊ दिवस अन्न पाणी त्यागणार आहे. या मुलीसारखी सून मिळणं तुमचं भाग्य. आता सुमित्रा लक्ष कॉन्सन्ट्रेट करते ते म्हणजे ऐश्वर्यावरती. पण ऐश्वर्याच्या वागण्यामध्ये तिला आता डाऊट यायला लागतो. कोणत्याही प्रकारचा पश्चाताप नाही, कोणत्याही प्रकारे तिला या सगळ्यामध्ये गिल्ट नाही हे सुमित्राच्या लक्षात येतं. नानासाहेब घरी आल्यापासून ते बरे व्हावे यासाठी ना कोण देवासमोर प्रार्थना ना कधी नानासाहेबांसाठी औषध पाणी हे तिने काहीही केलेलं आता इकडे सुमित्राला दिसत नसतं. त्यातच आता नानासाहेबांची तब्येत हळूहळू बरी होत असते. नानासाहेब एक एक शब्द बोलायला लागतात. मग सुमित्राची उत्कंठा अगदी वाढते. नानासाहेबांना ती सांगते, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला कुणी धक्का दिला? नानासाहेब आता मात्र ऐश्वर्याचं नाव घेतात. नाव घेतल्यावरती सुमित्रा हादरते आणि ती सांगते, मला तर ऐश्वर्याने सांगितलं होतं की जानकीने धक्का दिला आणि त्यामुळे हे सगळं घडलं. मी तुम्हाला खरं सांगू तर जानकीवरती माझा विश्वास डळमळीत झाला होता, पण आपल्या शरूने शरूने मात्र जानकीच्या पाठीशी ठामपणे उभे राहत मला सांगितलं की काहीही झालं तरी जानकी वहिनी हे असं काही करू शकत नाही आणि त्यामुळे माझा जानकीवरती पूर्णपणे विश्वास बसलेला आहे. त्यामुळे जानकीवरती विश्वास बसलाय तरी ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलंय याचं आता आपण काय करायचं? यावरती आता मात्र नानासाहेब वकिलांना बोलवायला सांगतात.
वकिलांना बोलवून माझं मृत्यूपत्राचं वाचन व्हावं असं सांग. आता वकिलांना बोलवलं जातं. वकिलांना बोलवल्यावरती नानासाहेब मृत्यूपत्राचं वाचन करायला सांग. नानासाहेबांनी मृत्यूपत्राचं वाचन करायला सांगितल्यावरती सारंग हादरतो, कारण नानासाहेबांचं मृत्यूपत्रामध्ये सर्वे सर्वा जो कुणी असतो तो म्हणजे ऋषिकेश. या सगळ्यामध्ये ऋषिकेशला सगळे अधिकार ऑफिसमधले आणि आता जानकीला सगळे अधिकार हे घरामधले असे दिलेले असतात. आणि यामुळे आता मात्र नानासाहेबांनी जे अधिकार दिलेले आहेत ते ऐकून सारंगसुद्धा हादरतो. आणि त्याच वेळेला हादरते ती म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्या कांगावा करायला लागते, हे कदापि होणं शक्य नाही आहे, माझ्या नवऱ्याला या घरामध्ये कसलाही काडी मात्र अधिकार नाही आणि इकडे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचा मी अधिकार खपवून घेणार नाही. मग मात्र सुमित्रा चिडते आणि त्यावरती वकील सांगतात, ॲक्च्युली तुमचं इथे काहीच नाही आहे. वकील खूप मोठा खुलासा करतात, कुणाचंच इथे काही नाही आहे, जे आहे ते ऋषिकेशचं आहे, नानासाहेबांचं पण नाही आहे, कारण हे सगळं ऋषिकेशच्या आईचं आहे. असं म्हटल्यावरती जानकीमध्ये येते आणि ती सांगायला लागते, नाही, जे काही आहे ते नानांचं, नाना आणि आई या दोघांचं, ते दोघंजणं जो काही निर्णय घेतील तो मला मान्य आहे. या उपर आता मला काहीही बोलायचं नाही आहे, नाना आणि आईंचा निर्णय मला मान्य आहे. असं म्हणत जानकीने निर्णय घेतल्यावरती इकडे सुमित्रा हदर. आता इकडे जानकीच्या हातामध्ये घराचा सगळा कारभार गेल्यावरती सुद्धा जानकीने या सगळ्यामध्ये सगळं सुमित्रा आणि नानांच्या सुपूर्त केल्यावरती सुमित्राचे डोळे चांगलेच उघडलेले असतात. सुमित्राचे डोळे तर उघडतात आणि आता सुमित्रा जानकीच्या पायाशी येते. जानकीच्या पायाशी येत आता सुमित्रा या सगळ्यामध्ये आता मात्र जानकीची माफी मागायला लागते. जानकीची माफी मागत ती सांगते की खरंच जानकी, तू मला माफ कर, या सगळ्यामध्ये मी चुकले, मी खरंच खूप मोठी चूक केलेली आहे तुझ्यावरती अविश्वास दाखवून. आणि नानासाहेबांनी मृत्यूपत्र वाचल्यावरती सुमित्रा अक्षरशः जानकीच्या पायाशी लोटांगण घालते. जानकी सांगते, नाही आई, मी काही वेगळं केलेलं नाही, जी काही प्रॉपर्टी आहे ती तुमची आणि नानांची आहे. ऋषिकेश आणि मा आम्ही तुमच्या हुकमाचे ताबेदार आहोत. या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी फक्त तुमच्या नावात राहतील, ह्याची हिस्से करण्याची गरज नाही. सुमित्राला जानकीचा मोठेपणा समजलेला असतो तर ऐश्वर्याचा खोटेपणा. अजूनही ऐश्वर्याच्या विरुद्ध पुरावा देण्यासाठी नानासाहेब सक्षम नसतात. नानासाहेबांची पूर्णपणे वाचा परत न आल्यामुळे अजूनही ऐश्वर्यावरती पोलीस केस झालेली नसते. पण नानासाहेब पूर्ण बरे झाल्यावरती ऐश्वर्याबद्दल काय निर्णय घेणार, पाहणं रंजक.